हनुमान जन्मोत्सवानिमित्त व्यापारी कमिटी नवी पेठ पंढरपूर यांच्या वतीनं भव्य कुस्त्यांचं मैदान आयोजित केलं होतं. कैलासवासी औदुंबर तुकाराम म्हम्माने यांच्या स्मरणार्थ कैलासवासी विश्वनाथ औदुंबर म्हम्माने यांनी बांधलेल्या कुस्त्यांच्या हौदामध्ये हा सोहळा आयोजित केला होता. त्यामध्ये 100 रुपयांपासून 5000 रुपयेपर्यंतच्या इनामी कुस्त्या पार पडल्या. तसेच व्यापारी कमिटी पंढरपूर केसरी ही स्पर्धा आयोजित केली होती. कोल्हापूरच्या गंगावेश तालीमचा रोहन पवार यानं पंढरपूर केसरी किताब, चांदीची गदा व 51,000 रुपये हा बहुमान पटकवला. अंतिम कुस्ती रोहन पवार विरुद्ध रवी निंबाळकर यांच्यामध्ये झाली होती. दुसरा क्रमांक पैलवान रवी निंबाळकर पुणे यास 31,000 रुपये रोख, तिसरा क्रमांक व चतुर्थ क्रमांकासाठी पैलवान सुनील कोटगुंड गंगावेस तालीम विरुद्ध पैलवान उदय खांडेकर बामणी यांच्यामध्ये लढत झाली. यामध्ये पैलवान सुनील कोटगुंड विजय होऊन तृतीय बक्षीस 21,000 रुपये मिळवले व पैलवान उदय खांडेकर यानं चौथ्या क्रमांकाचे 11,000 रुपये पटकवले. या कुस्त्या व स्पर्धेसाठी शाहू विजय गंगावेश तालीम कोल्हापूर, पुणे तालीम, हिंदकेसरी तालीम बामणी, शिवनेरी तालीम अकलूज, पाटकुल तालीम, मोहोळ तालीम, वाखरी तालीम, पैलवान अस्लम काजी तालीम कुर्डुवाडी, खडूस तालीम मगरांचं निमगाव तालीम, विठ्ठल आखाडा पेनूर तालीम, बाबुळगाव तालीम या तालमीतील नामांकित मल्लांनी सहभाग नोंदवला. या कुस्त्यांसाठी पंचक्रोशीत जुने पैलवान व वस्ताद मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांचा व्यापारी कमिटी नवी पेठ पंढरपूर यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर लोकप्रतिनिधी, नगरसेवक व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देखील या आखाड्याला भेट दिली. या कुस्ती स्पर्धेला 150 वर्षाची परंपरा असून अनेक लोक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे पैलवान या आखाड्यात खेळून गेले आहेत. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पंढरपूर नवी पेठ व्यापारी कमिटी चेअरमन राहुल मम्माने, अध्यक्ष महावीर गांधी, उपाध्यक्ष सोमनाथ चव्हाण यांच्यासह व्यापारी कमिटीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. कुस्त्या पाहण्यासाठी कुस्ती रसिकांची मोठी गर्दी झाली होती.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.